परख राष्ट्रीय सर्वेक्षण 2024च्या अंमलबजावणी संदर्भामध्ये महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी दिनांक 27/11/2024 रोजी एक पत्रक काढलेले आहे आणि त्या पत्रकानुसार परख सर्वेक्षणाचा कालावधी कोणता राहणार आहे, परख सर्वेक्षण हे कोणकोणत्या इयत्तासाठी असणार आहे, कोणत्या अभ्यासक्रमावर आधारित हे सर्वेक्षण असणार आहे, या सर्वेक्षणासाठी शाळांची निवड कोण करणार आहे, याविषयीची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा, परख सर्वेक्षण हे दिनांक 4/12/2024 रोजी होणार आहे आणि हे जे परख राष्ट्रीय सर्वेक्षण 2024 आहे यासाठी राज्यातील काही निवडक शासकीय, शासकीय अनुदानित व खाजगी ज्या शाळा आहेत या शाळेमध्ये हे सर्वेक्षण होणार आहे. आणि हे जे सर्वेक्षण आहे हे इयत्ता तिसरी, सहावी व नववीमधील सर्व माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेले आहे. या सर्वेक्षणाचा जो उद्देश आहे तो आहे जिल्ह्याची संपादनता वाढवणे, हा या सर्वेक्षणाचा उद्देश आहे. तर बघा, या सर्वेक्षणामध्ये शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, खाजगी विना अनुदानित शासकीय शाळा यांचा सहभाग असणार आहे आणि यामध्ये इयत्ता तिसरी, सहावी व नववी हे तीन वर्ग समाविष्ट असणार आहेत. तर इयत्ता तिसरीसाठी जो सर्वेक्षणाचा स्तर असणार आहे तो पायाभूत स्तर असणार आहे. त्यानंतर सहावीसाठी पूर्वतयारी स्तर व नववीसाठी मध्य स्तर हे असणार आहेत आणि इयत्ता तिसरी व सहावी यासाठी भाषा, गणित आणि EVS यावरती हे सर्वेक्षण होणार आहे. तर इयत्ता नववीसाठी भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयावरती हे सर्वेक्षण होणार आहे. या सर्व सर्वेक्षणाचा जो कालावधी आहे हा कालावधी 4/12/2024 या रोजी हे सर्वेक्षण होणार आहे. या पत्रिकेचे स्वरूप कसे असणार आहे तर बघा, वस्तुनिष्ठ, बहुपर्यायी, विचार प्रवर्तक, उच्चस्तरीय चिंतनात्मक व उपयोजनात्मक प्रश्न हे या प्रश्नपत्रिकेमध्ये असणार आहेत. आणि या प्रश्नपत्रिका कोणकोणत्या अभ्यासक्रमावरती आधारित असणार आहेत तर इयत्ता तिसरीसाठी पायाभूत स्तरावर अध्ययन निष्पत्ती जे आहेत या अध्ययन निष्पत्तीवर आधारित पेपर हा इयत्ता तिसरीसाठी असणार आहे. तर पूर्वतयारी स्तरावरील अध्ययन निष्पत्तीवर आधारित पेपर हा इयत्ता सहावीसाठी असणार आहे. तर इयत्ता नववीसाठी मध्य स्तरावरील अध्ययन निष्पत्तीवर आधारित अभ्यासक्रम हा असणार आहे. शाळेची निवड कोण करणार आहे तर बघा, सर्वेक्षणासाठी शाळेची जी निवड आहे ही मनुष्य विकास मंत्रालय व NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. आणि या कालावधीमध्ये सदर सर्वेक्षणासाठी निवडलेल्या शाळांमध्ये इतर कोणत्याही उपक्रमाचे आयोजन करण्यात येऊ नये. हे जे सर्वेक्षण आहे हे सर्वेक्षण रँडम पद्धतीनं शाळा निवडल्या जातील आणि त्यामध्ये हे सर्वेक्षण देण्यात येणार आहे. सदर कालावधीत निवड झालेल्या शाळांमधील निवडण्यात आलेल्या वर्गातील 100% विद्यार्थ्यांची उपस्थिती. तर बघा, या ठिकाणी ज्या शाळांनी या कालावधीमध्ये सुट्टी घेतलेली आहे अशा शाळेमधील ज्या वर्गाचा समावेश हा सर्वेक्षणासाठी झाला असेल त्या वर्गाला सर्वेक्षणाच्या दिवशी उपस्थित ठेवण्यासाठी सुद्धा सूचित करण्यात आलेला आहे. आता शाळा सकाळ आणि दुपार सत्रामध्ये भरत असतील तरीही या शाळा कोणत्या वेळेमध्ये भरवाव्यात वेळापत्रक हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा, सर्वेक्षणाचं जे वेळापत्रक आहे यामध्ये सकाळी 8 ते 10:30 या कालावधीमध्ये, म्हणजेच बघा 8 ते 10:30 मध्ये काय काय होणार आहे. तर बघा, क्षेत्रीय अन्वेषक दिनांक 4/12/2024 रोजी सकाळी 8 वाजता शाळेत पोहोचतील. बैठक व्यवस्था, तुकडी निवड, विद्यार्थी निवड करणे व सर्वेक्षणाच्या अनुषंगाने आवश्यक ती सर्व कार्यवाही व विविध सीट भरून घेणे, शाळेची समन्वय साधून सर्व माहिती घेणे, पट, विद्यार्थी नाव, वजन, वय, संवर्ग इत्यादी. याचवेळी CBSE यांचेही संपर्क करून निरीक्षक सकाळी 8 वाजता शाळेत साहित्य घेऊन पोहोचतील याबाबत समन्वय साधून खात्री करावी. आता ही जबाबदारी कुणाची आहे? तर बघा, निरीक्षक जे आहेत ते क्षेत्रीय अन्वेषक समन्वयक. त्याच्यानंतर सकाळी 11 ते 12:30 इयत्ता तिसरी संपादनूक चाचणी CWSN विद्यार्थ्यांसाठी आवश्यकतेनुसार 30 मिनिटं ही जादा वेळ देण्यात यावी. त्यानंतर सकाळी 11 ते 1 मध्ये इयत्ता 6वी व 9वी संपादनूक चाचणी घ्यायची आहे आणि यामध्ये सुद्धा CWSN विद्यार्थ्यांसाठी आवश्यकतेनुसार 30 मिनिट जादा वेळ द्यायचा आहे. त्याच्यानंतर 1 ते 2 ही जेवणाची सुट्टी राहील आणि ती 2 ते 5 शिक्षण प्रश्नावली, शिक्षक प्रश्नावली, शाळा प्रश्नावली, विद्यार्थी प्रश्नावली पूर्ण करून घेणे, याचबरोबर FI note भरणे ही कामं हे 2 ते 5 या कालावधीमध्ये करायचे आहेत आणि 5 ते 6 या कालावधीमध्ये सर्व सर्वेक्षण साहित्य दिलेल्या सूचनेनुसार मोजून घेऊन निरीक्षकाकडे देणे हे अशा प्रकारे सर्वेक्षणाचे वेळापत्रक हे असणार आहे.